sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. आगामी विधानसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून करण्यात आलेल्या संभाव्य उमेदवार चाचपणीमध्ये शिवसेना नेते अतुल रावराणे हे चौथ्या क्रमांकावर फेकले गेले असून आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी राणे कुटुंबियांवर केलेले खोटे आरोप म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे. अतुल रावराणे हे शिवसेना पक्षाचे विदूषक असल्याची बोचरी टीका माजी नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर यांनी केली.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भोपळा म्हणजे विदूषक अतुल रावराणे देवगडमध्ये येऊन नारायण राणे आणि राणे परिवारा म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार त्या विदूषकाने केला आहे. आम्ही खासदारकीच्या निवडणुकीमध्ये जे यश संपादन केलं त्यात ह्या विदूषकाच्या गावातल्या दोन्ही बूथला नारायण राणे साहेबांना लीड मिळाला आहे. आणि आता ज्यावेळी त्यांच्या उबाठाकडून ज्यावेळी त्यांच्या आमदारकीची चाचपणी झाली आणि त्यांच्याकडून सर्वे झाला त्यावेळी हा atulraorane नावाचा हा विदूषक हा चौथ्या नंबरला गेला आणि त्याला असं वाटायला लागलं की आता आपल्याला काहीतरी हातपाय मारायला पाहिजे आणि राणे परिवारावर काहीतरी आरोप, खोटे नाटे आरोप करावे हा हेतून तो देवगडमध्ये आला आणि दोन गोष्टीवर तो बोलला की हिंदुत्वाबद्दल बोलला आणि जो आपण गार्डनमध्ये तात्पुरता स्वरूपाचा जो शंकराची मूर्ती बसवली होती त्या संदर्भात बोलला, त्याची विटंबना झाली, काय झालं, सगळं झालं, ठीक आहे, ते काय विटंबना झाली, कशी झाली, काय झाली ती आम्हाला सगळ्यांना माहित आहे आणि त्यामागे कोण होते आणि खोटी नाटी जी अफवा पसरवण्याचा जो प्रकार आहे तो उबाठाकडून खासदारकीच्या निवडणुकीला साल चालू होता आणि आता परत येणाऱ्या विधानसभेला काहीतरी कारण पाहिजे म्हणून अशी काहीतरी खोटी नाटी आरोप ते करत आहेत. दुसरा झाला विषय, आमचे गटनेते त्यावर बोलतील, पण मी एक त्याचा साक्षीदार असल्या कारणामुळे देवगड लामसांड्यामध्ये जो पंतप्रधान आवास योजनेचा जो प्रकल्प आमच्या काळात नितेश राणे यांनी जो मंजूर केलेला तो चालूही त्यावेळी झालेला, पण त्यानंतर जी सत्ता परिवर्तन देवगड जामसंडेच्या नगरपंचायतीमध्ये झाली ती सुद्धा सत्ता परिवर्तन असेच खोटे नोटे काहीतरी आरोप करून देवगड जामसंडेच्या जनतेची जी दिशाभूल केली त्या दिशाभूलीतूनच लोक त्याच्यात थोडीशी फसली गेली. पण आता त्यांना समजलं गेलं आहे की देवगड जामसंडे जनतेमध्ये काम कोण करत आहे आणि त्या अनुषंगाने देवगडच्या नगरपंचायतीच्या आवारात जी कामं चालू आहेत ती नितेश राणे यांच्या मार्फतच चालू आहे. आणि भविष्यात अतुल रावराणेने म्हणजे तो विदूषकाने बोलताना नारायण राणे साहेबांवर किंवा नितेश राणे किंवा राणे फॅमिलीवर बोलताना जरा आपला तालतंबर सोडून सांभाळून बोलावं, अन्यथा मग ह्याच्या खालच्या पातळीवर सुद्धा आम्ही जाण्याचा आम्ही विचार करू.
मार्फत जो पंतप्रधान आवास योजना एक आपले प्रोजेक्ट मंजूर झाला, त्या प्रोजेक्टचं पहिलं बिल 25 मे 2022 रोजी 25 मे 2022 रोजी 1 कोटी 40 लाखाचं बिल संबंधिताला त्यांनी अदा केलं त्यांची सत्ता आल्यावर. त्यानंतर त्यांनी पुढे वा त्याला बिल अदा केल्यानंतर काय वा प्रोजेक्ट चालू करण्यासाठी यांच्याकडूनच काही झालं नाही आणि हे आता उलटे आरोप करतात, हे फार चुकीचे आहे. ते बसल्यानंतर सगळी जी देवगड जामसंडेची सिस्टीम होती, जी स्वच्छता म्हणा, बाकी म्हणा, मासे विक्रेत्यांचा प्रश्न म्हणा, सगळा त्यांनी विस्कटून टाकलेले आहे. आम्ही कायम या संदर्भात आरोप करतच आहोत आणि आता वस्तुस्थिती सगळी दिसतेच आहे काय परिस्थिती आहे. तर हा प्रोजेक्ट सुरू, तुम्ही बिल दिल्यानंतर तुमचीही जबाबदारी होती पुढे त्यांना बाबा संबंधिताला पुढचं काम करण्यासाठी काय करावं, काय बसलेले सत्तेत बसतात त्यांचेच ते काम असतं. त्यांनी काहीही केलं नाही आणि उलटे आरोप करताय, हे चुकीचं आहे सगळं. तसंच बाकीचे जे स्वच्छता म्हणा किंवा माशाचा हा असाच प्रकार सगळा नेऊन जी पहिली जी सुरुवात केलेली होती नगरपंचायत, हे सगळं त्याने मागे बॅकफुटवर मागे नेण्याचं काम केलं. बाकी त्यांनी वेगळं असं त्यांनी काही केलं नाही. जेव्हा त्यांनी जे अतुल रावराणे आरोप करतायत हे त्यांनी आधी आत्मपरीक्षण करावं. आपली जी त्यांच्या उबाठा सेनेची जी सत्ता होती पूर्वी, नंतर त्यांनी त्यात काय बदल झाला काय झाला तो गोष्ट वेगळी, पण त्यांनी काहीही केलं नाही. सगळं हे राख रांगोळी करण्याचं काम फक्त त्यांनी केलं, एवढंच मी या निमित्ताने सांगू शकतो.
सुशांत नाईक जे बोलले आहेत ते त्यांच्या अज्ञानातून बोलले. आता ज्यावेळी ही यादी प्रसिद्ध झाली, ज्यावेळी आमदार साहेबांना लक्षात आलं की कुणकेश्वर तीर्थक्षेत्र हा याच्यात नाहीये, त्यानंतर तातडीने साहेबांनी पत्रव्यवहार करून चर्चा करून आता ते लवकरच त्या तीर्थक्षेत्र यादीमध्ये कुणकेश्वर ह्याचं समावेशन होईल आणि साहेब आल्यानंतर त्याचा जास्ती अधिक खुलासा आमदार नितेश राणे करतील.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.